महाराज की बंजारा समाजाला एस टी आरक्षण मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. अरे देश कसं नाही, देश कसं नाही. सेवालाल महाराज की. आरक्षण आपल्याला, आरक्षण आपल्याला, देश कसं नाही, देश कसं नाही. बंजारा समाजाला एस टी आरक्षण, बंजारा समाजाला एस टी आरक्षण. श्री संत सेवालाल महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आणि थोडी विनंती, आपल्याला दहा मिनिटात थोडंसं मागे मागे जाऊया आपण.
आणि गोकल आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. हा ओके. आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. संत सेवालाल महाराज की. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? अरे हम सब हम सब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे बघता काय, बघता काय, हम सब हम सब. आरक्षण आमच्या बापाचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. संत सेवालाल महाराज की. होत कसं नाही, अरे होत कसं नाही. दहा मिनिटं फक्त, दहा मिनिटं.
राज्याच्या कानाकोपऱ्यात बंजारा समाज पेटून उठलेला आहे आणि मराठवाड्याची राजधानी म्हणून छत्रपती संभाजीनगर येथे बंजारा समाज बंजारा समाजाला खऱ्या अर्थाने एस टी ह्या प्रवर्गात आरक्षण मिळावा म्हणून आपण बघताय, महाराष्ट्र, कर्नाटका, तेलंगणा आणि इतर काही राज्य आहेत ज्यामध्ये बंजारा समाज पेटून उठलेला आहे. खऱ्या अर्थाने आमच्या ज्या मागणी आहेत ते संयुक्त मागणी आहेत आणि इथल्या महाराष्ट्र सरकारने, भारत देशाने ते मागणी पूर्ण करायला पाहिजे. एकंदरीत तुम्ही आम्ही जर खऱ्या अर्थाचे पुरावे जर बघितले हैदराबाद गॅजेट असावा, रेणके आयोग असावा, विधाते आयोग असावा, असे अनंत पुरावे बंजारा समाजाच्या बंजारा समाजाकडे आहेत. तुम्ही बघताय, तुम्ही ऐकलाय, तुम्ही वाचला, तुम्ही बघितला बघितला आहात की जेव्हा संयुक्त महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली तेव्हा मराठवाडा हा वेगळा होता. भारत देशाला स्वतंत्र पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला मिळालं आणि महाराष्ट्र राज्याला मराठवाड्याला एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला स्वतंत्र मिळालं. तुम्हाला माहिती असावं की बंजारा समाजाला एकोणीसशे पंचावन्न ते छप्पन पर्यंत मराठवाडा राज्यामध्ये एस टी शेड्यूल ट्राईबचा सर्टिफिकेट बंजारी समाजा बंजारा समाजाला भेटत होता. माझ्या शासनाला प्रामाणिकरित्या शासनाला, राज्य शासनाला, महाराष्ट्र शासनाला, भारत देशाला ज्या मराठवाड्याच्या राजधानीच्या वतीने किंवा बंजारा समाजाच्या वतीने जाहीर आव्हान आहे की बंजारा समाजाचा तुम्ही आणखी सत्व बघू नये, ही सुरुवात केलेली आहे. एकंदरीत भारत पेटवण्याची.
हॅलो हॅलो, आता एक मिनिट, संतोष राठोड एक दोन शब्द सांगतील. संतोष राठोड.
सगळ्यांना जय सेवालाल. आज या महाराष्ट्रामध्ये आमच्या बंजारा समाजाच्या नेत्यांनी अकरा वर्ष घातले. अकरा अकरा वर्ष घातल्यानंतरही आमच्या बंजारा समाजाच्या नेत्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी कधी याचा उपयोग केला नाही आणि त्याचा हा तुम्ही त्याला दुष्परिणाम म्हणा किंवा आम्हाला त्याची सजा म्हणा, त्यामुळे आम्हाला या इथं रस्त्यावर उतरावं लागत आहे. आपण या अगोदर बघितलं की आमच्या बंजारा समाज आंध्रा, कर्नाटक, तेलंगणामध्ये, हैदराबादमध्ये एस टी मध्ये आहे आणि आमच्या महाराष्ट्रामध्ये आम्हाला इथं ओबीसी बीजे मध्ये टाकलेला आहे. महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की आपण बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार लागू करून तसा तो प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवावा आणि बंजारा समाजाला एस टी आरक्षणमध्ये समाविष्ट करावा. जसा हा बंजारा समाज आता शांत.